नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. चर्मकार समाजातील पाच हजारांच्या वर वधूवर स्थळांचा डेटाबेस असलेली व हजारोंच्या संख्येने लग्न जुळवलेली एक नामांकित व विश्वसनीय matrimony वेबसाईट म्हणजे charmakar vivah डॉट इन आणि त्यांचेच charmakar vivah matrimony अॅप. या वेबसाईटवर किंवा ॲपवर तुम्ही बाराही महिने शंभर टक्के विनामूल्य रजिस्ट्रेशन तर करू शकताच, पण त्याचबरोबर काहीही पैसे न भरता शंभर टक्के मोफत तुम्ही इतर वधूवरांबरोबर चॅटिंगही करू शकता. आहे की नाही इंटरेस्टिंग? या वेबसाईट किंवा ॲपवर तुम्ही शंभर टक्के मोफत रजिस्ट्रेशन करून जगातील लाखो करोडो लोकांपर्यंत तुमची माहिती पोहोचवू शकता व मनपसंत जोडीदार त्वरित मिळवू शकता. charmakar vivah यांनी आयोजित केलेल्या संत रोहिदास जयंती निमित्त खास ऑफरच्या भरघोस प्रतिसादानंतर ते आता ही एक नवीन ऑफर घेऊन आले आहेत. एक सामाजिक बांधिलकी म्हणून व समाजातील वधूंना सुयोग्य जोडीदार मिळावा या उदात्त हेतूने वधूंसाठी एक खास ऑफर व वधूवरांसाठी शंभर टक्के विनामूल्य नाव नोंदणी कॅम्पचे आयोजन charmakar vivah संस्थेने केले आहे. सर्व वयोगटातील प्रथम, विधवा, विधूर, घटस्फोटित, दिव्यांग अशा सगळ्याच वधूवरांसाठी हा कॅम्प खुला आहे. या ऑफरमध्ये तुम्हाला आता काय मिळणार आहे हे जाणून घेऊया. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची माहिती दिलेली आहे. ज्या वधू स्वतःहून नाव नोंदणी करतील त्यांच्यासाठी नाव नोंदणी तर मोफत आहेच, शिवाय त्यांना मोफत Trial Package मिळेल. ज्या वधू शंभर रुपये शुल्क भरणार नाहीत त्यांना संस्थेच्या टीमकडून मोफत नाव नोंदणी तर करून मिळेल, परंतु मोफत Trial Package मिळणार नाही. ज्या वधू शंभर रुपये शुल्क भरतील त्यांना संस्थेच्या टीमकडून नाव नोंदणी करून मिळेल व मोफत Trial Package मिळेल. जे वर स्वतःहून नाव नोंदणी करतील त्यांच्यासाठी नाव नोंदणी मोफत आहे. जे वर शंभर रुपये शुल्क भरतील त्यांना संस्थेच्या टीमकडून नाव नोंदणी करून मिळेल. Free Membership मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? एक वर्षाची वैधता व दररोज दहा स्थळांना इंटरेस्ट पाठवता येईल. एका स्थळाला एस एम एस पाठवता येईल व एका स्थळाला वैयक्तिक मेसेज पाठवता येईल. तसेच वेबसाईटवर कितीही वधूवरांबरोबर तुम्ही ऑनलाईन चॅटिंगही करू शकता किंवा ऑफलाईन त्यांना वैयक्तिक मेसेज पाठवू शकता. ट्रायल पॅकेजमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? फ्री पॅकेजचे सर्व लाभ तर तुम्हाला मिळणारच आहेत, पण त्याचबरोबर पंधरा स्थळांशी मोफत संपर्क साधता येणार आहे. पाच स्थळांचा मोबाईल नंबर पाहता येईल, पाच स्थळांना वैयक्तिक मेसेज पाठवता येईल, पाच स्थळांना एस एम एस पाठवता येईल. याची वैधता असेल पंचेचाळीस दिवसांची. पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर तुमच्या प्रोफाईलचे फ्री पॅकेजमध्ये रूपांतर होईल. आपल्याला स्वतःहून नाव नोंदणी करायची असेल तर ऑफलाईन म्हणजे प्रत्यक्ष जाऊन रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा नाही, पण ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या मार्गदर्शनासाठी तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहू शकता. संस्थेच्या टीमकडून रजिस्ट्रेशन करून घ्यायचे असेल तर काय करावे लागेल? जे कमी शिकलेले आहेत किंवा ज्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची पद्धत माहीत नाहीये किंवा किचकट वाटते किंवा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना त्यांना काही अडचणी येत आहेत, तर अशा समाज बंधू भगिनींनी आता रजिस्ट्रेशन करण्याची चिंता करू नये, कारण त्यांचे रजिस्ट्रेशन चर्मकार विवाह डॉट इनच्या टीमकडून करून देण्यात येईल. यासाठी आपण वधूवरांचा बायोडेटा, फोटो, किमान एक क्लोजअप व एक पूर्ण उभा असावा व एक ओळखीचा पुरावा जसे Aadhaar card, PAN card, driving licence इत्यादी व बायोडेटामध्ये ईमेल ॲड्रेस नसेल तर तो न चुकता पाठवा, म्हणजे स्थळांकडून मिळणारे रिस्पॉन्सेस तुम्हाला यावर प्राप्त होतील. तसेच नाममात्र शुल्क शंभर रुपये फक्त वरांसाठी, वधूंसाठी हे मोफत आहे. पेमेंट करून त्याची रिसीट चर्मकार विवाहच्या व्हॉट्सअप नंबरवर, जो आता तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसत आहे, त्यावर तुम्हाला पाठवायची आहे. पेमेंट करण्याचा U P I I D आहे Charmakar dash Vivah at the rate S B I. U P I number आहे seven eight seven five three one nine nine six two at the rate U P I व सोबत क्यू आर कोड ही दिलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून हे सगळे डिटेल्स नोट डाऊन करू शकता. यानंतर चर्मकार विवाहच्या टीमकडून तुमच्या प्रोफाईलचं रजिस्ट्रेशन केले जाईल आणि एस एम एसच्या माध्यमातून तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड पाठवला जाईल. यापुढची प्रक्रिया आपल्यालाच करावी लागणार आहे. प्रथम आपण गुगल प्ले स्टोअरच्या लिंकवर जाऊन, जी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा गुगल प्ले स्टोअरवर व्हिजिट करून चर्मकार विवाहाचे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करावे किंवा कम्प्युटरचा किंवा लॅपटॉपचा वापर करून W W W dot Charmakar Vivah dot in या वेबसाईटवर लॉग इन व्हावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक व इतरही लिंक्स दिलेली आहेत. सर्च फॉर्मवरून स्थळे शोधावीत. अचूक शोध घेण्यासाठी वेबसाईटवर फिल्टरची सुविधाही उपलब्ध आहे. आवडीची स्थळे शॉर्टलिस्ट करावीत. त्यानंतर आपल्याला वाटले तर आपण पेड मेंबरशिप घेऊन स्थळांशी संपर्क साधू शकता, अन्यथा पेड मेंबर्स स्वतःहून तुमच्याशी संपर्क साधतील. तुम्हाला एखादे स्थळ आवडले पण त्यांना फोन केल्यानंतर तुम्हाला कळले की त्या स्थळाचे लग्न झालेले आहे किंवा लग्न ठरलेले आहे, तर असा प्रोफाईल I D तुम्ही चर्मकार विभागाच्या कस्टमर सपोर्ट टीमला व्हॉट्सअपद्वारे कळवा आणि मग त्यांची टीम त्या स्थळाशी संपर्क साधून खात्री करून घेतील की खरंच लग्न ठरलेले किंवा झालेले आहे का, आणि जर तसं झालं असेल तर त्यांचे प्रोफाईल डिलीट करण्यात येईल आणि त्या बदल्यात तुम्हाला ॲडिशनल आवडलेल्या प्रोफाईलचा कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल. यामुळे काय होईल की तुमच्या पॅकेजमधल्या कॉन्टॅक्ट नंबरचा काउंट फुकट जाणार नाही. व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम सारख्या ॲप्सवर सतत बायोडेटा पाठवण्याची आता गरज नाही. एकदा तुमचे रजिस्ट्रेशन झाले की चर्मकार विभागाच्या शंभर पेक्षाही जास्ती असलेल्या व्हॉट्सॲप ग्रुप्स, टेलिग्राम ग्रुप्स व इतर सोशल मीडिया ग्रुप्सवर ॲड केले जाईल आणि दर आठवड्याला तुमची माहिती या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर शेअर केली जाईल. इंग्रजी भाषेत लिहिलेली यांची वेबसाईट जर तुम्हाला समजत नसेल तर गुगल ट्रान्सलेटच्या सहाय्याने तुम्ही या वेबसाईटचे भाषांतर मराठी भाषेतही करू शकता. तसेच वेबसाईटवरच्या कीवर्ड सर्च टूलचा वापर करून तुम्ही इंग्रजी बरोबरच मराठी शब्दही सर्च करू शकता.
तुम्ही टाईप केलेल्या शब्दाचा जेथे जेथे उल्लेख असेल ते सगळे पॉइंट्स तुम्हाला सर्च रिझल्ट्समध्ये दिसतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचे मार्गदर्शन ट्युटोरियलची लिंक व इतरही काही महत्त्वाच्या लिंक्स दिलेल्या आहेत. मोबाईल ॲपमुळे तुम्ही रोजच घरी बसल्या वधूवर परिचय मेळाव्याचा अनुभव घेऊ शकता आणि म्हणूनच चर्मकार विवाह matrimony अॅप आजच इन्स्टॉल करा, रजिस्ट्रेशन करा, स्थळं बघा आणि गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुमचा अनुभव सांगा. गुगल प्ले स्टोअरवर रेटिंग आणि रिव्ह्यू घेऊन सबमिट करा आणि मग चर्मकार विवाहाच्या कस्टमर सपोर्ट टीमशी व्हॉट्सॲपवर संपर्क साधा. तुम्ही रेटिंग आणि रिव्ह्यू दिल्याबद्दल तुम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर फ्री मिळणार आहे. चांगल्या अनुभवासाठी व आधुनिक सुविधांसाठी मोबाईल ॲपपेक्षा वेबसाईटचा तुम्ही लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर वापर करा. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच या सुवर्ण संधीचा व मर्यादित कालावधीच्या ऑफरचा लाभ घ्या. चांगली स्थळे हातची जाण्यापूर्वी रजिस्ट्रेशन करा किंवा तुमची माहिती चर्मकार विवाह टीमला व्हॉट्सॲपद्वारे पाठवा आणि संस्थेकडून रजिस्ट्रेशन करून घ्या. तसेच तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा. जय हिंद, जय भारत.